आताच्या क्षणाची मोठी बातमी, महायुतीचं खाते वाटप ठरलं, कुणाकडं कोणतं खातं जाणून घ्या. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर महायुतीला घवघवीत यशानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण होणार यासाठी बऱ्याच काळ सर्वांनी वाट पाहिली. त्यानंतर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. त्यानंतर हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी रविवारी पंधरा डिसेंबरला एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. पण कोणत्या मंत्र्याला कोणती जबाबदारी हे अद्याप ठरलं नव्हतं. गृहमंत्री पदावरून एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू होती. अखेर गृह खातं कोणाकडे असणार हे ठरलंय. महायुतीचं खाते वाटप ठरल्याची खात्रीपूर्वक माहिती हाती आली आहे. गृहमंत्री अर्थ खातं कोणाकडे पहा संपूर्ण यादी. महायुतीतील खाते वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला असून शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या गटांमध्ये विभागणी झाली आहे. शिवसेनेच्या वाट्याला महत्त्वाची खाती आली. विभागणीनुसार पुढील राजकीय समीकरणे निश्चित होतील. गेल्या मंत्रिमंडळातील महत्त्वाची खाती त्या पक्षाकडेच राहणार अशी माहिती समोर आली आहे. गृह खातं भाजपकडे तर नगरविकास शिवसेनेकडेच राहणार, तर अजित पवार गटाला अर्थ खातं मिळणार आहे. महसूल, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन, ऊर्जा भाजपच्या ताब्यात राहणार, तर शिवसेनेने उत्पादन शुल्क खातं राष्ट्रवादीला दिलं जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली. भाजपच्या वाटेचे गृहनिर्माण शिवसेनेच्या ताब्यात जाणार असल्याची खात्रीदायक माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या चोवीस तासात खाते वाटपानंतर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. ची यादी आज रात्रीच मुख्यमंत्र्यांना देण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची यादी उद्या दिली जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन दिवसात राज्यपालांना संपूर्ण खाते वाटपाची यादी देणार. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.